नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये झाले आज अठरा महत्त्वपूर्ण निर्णय. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णय. बी डी डी गाळेधारक व झोपडपट्टीधारक यांच्या करारनाम्यावर लागणारे मुद्रांक शुल्क कमी करणार. बंद पडलेल्या अठ्ठावन्न गिरण्यामधील कामगारांना घरकुले देणार. एम एम आर डी एच्या प्रकल्पासाठी चोवीस हजार कोटी शासन हमी. या ठिकाणी पुन्हा मुंबईतील पायाभूत सुविधांच्या विकासासाठी के एफ डब्ल्यूकडून आठशे पन्नास कोटी अर्थसहाय्य घेणार. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे स्वतंत्र प्रशिक्षण केंद्र. जी एस टीमध्ये नवीन पाचशे बावीस पदांना मान्यता. राज्य उत्पादन शुल्क विभागात नवीन संचालक पद. एल एल एम पदवीधारक न्यायिक अधिकाऱ्यांना तीन आगाऊ वेतनवाढीचा लाभ पूर्वलक्षी प्रभावाने. Doctor Homi Bhabha state university या ठिकाणी मुंबई या समूह विद्यापीठामध्ये शासकीय न्याय सहायक विज्ञान संस्था व Sydenham institute of management studies या दोन शासकीय महाविद्यालयाचा घटक महाविद्यालय म्हणून समावेश. मुंबईत तीनशे एकर जागेत जागतिक दर्जाचे मुंबई सेंट्रल पार्क उभारणार. शासकीय कागदपत्रावर आता आईचे नाव बंधनकारक. उपसा जलसिंचन योजनेच्या ग्राहकांना वीज दरात सवलत योजनेत मुदतवाढ. एकसष्ट अनुदानित आश्रमशाळेची श्रेणीवाढ करण्यास मान्यता. आदिवासीचे जीवनमान उंचवण्यासाठी रोजगार स्वयंरोजगार योजना. राज्याच्या तृतीयपंथी धोरण दोन हजार चोवीसला या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. राज्यातील खाजगी मान्यताप्राप्त शाळांतील कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना त्रेपन्न कोटी शहाऐंशी लाख खर्चास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे मंत्रिमंडळात आज अठरा महत्त्वपूर्ण शासन निर्णय झाले आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.